नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे प्रभारी पोलीस निरीक्षक तानाजी सावंत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोलीस हवालदार अतुल माने आणि पोलीस नाईक अनंत कुडाळकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की हुसेन सय्यद, राहणार मिरज, हा मिरज शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या उत्तरेकडील झाडीत बोळातील रस्त्यावर त्याच्या कब्जात बिगर परवाना बेकायदेशीर अग्निशस्त्र बाळगून आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे वरील पथक हे मिरज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या पूर्व आणि पश्चिम बाजूने सापळा लावून उद्यानाच्या उत्तरेकडील बोळातील रस्त्यावर जाऊन पाहिले असता एक इसम संशयितरित्या थांबलेला दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत आणि पथकाने पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव हुसेन बादशाह सय्यद, वय वर्ष 27 वर्ष, राहणार कैकाडी गल्ली, हिंदू धर्मशाळेच्या पाठीमागे, मिरज असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यास त्याच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तूल, 2 जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचे पिस्तूल आणि जिवंत काडतुसे हे कोणाकडून आणले असल्याबाबत आणि बाळगण्याच्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्याने सदरचे पिस्तूल हे उमेश मदने, राहणार बेडग, तालुका मिरज याच्याकडून खरेदी केली असल्याचं आणि त्याच्याकडे बाळगण्याचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याचं सांगितलं. लागलीच सदरचे अग्निशस्त्र आणि जिवंत काडतुसे पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचांसमक्ष जप्त करून आरोपी विरोधात पोलीस नाईक अनंत कुडाळकर यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी आणि जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करत आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.